तुकाराम महाराज म्हणतात आम्ही गोंधळी आहोत, आमचा तुम्ही गोंधळ घाला. एक जण म्हणाला पण महाराज आम्ही गोंधळाच्या निमित्तानं देवीला कापतो. नाही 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 नाही, देवी पुढे कापतो आणि तुम्ही तर माळकरी आहे, तुम्ही ते खाणार? तुकाराम महाराज म्हणतात अरे बाबांनो कापणं चांगलं नसतं. एक जण म्हणाला पण आमची प्रथा चालत आलेली आहे, कापण्याची जी आमची प्रथा चालत आलेली आहे त्याचं काय? तुकाराम महाराज म्हणतात अरे बाबांनो कापायचाच असेल तर बिचार चार पायाचं गरीब जीव, मुक प्राणी, ज्याला बोलता येत नाही, ज्याला कुणीच कैवारी नाही, त्याला कापू नका हो, त्याला कापू नका. कापायचेच असेल तर काय कापा? काम क्रोध बकरा मारा, पूजा रखुमाईचा वरा. गोंधळी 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 नामी आंब्याचे गोंधळी, गोंधळी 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 नामी आंब्याचे गोंधळी.
गोंधळी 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 नामी आंब्याचे गोंधळी, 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 आंब्याचे गोंधळी.
तात्पर्य, तुकाराम महाराजांनी गोंधळ घातला. मग गोंधळ घालणं चांगलं की वाईट? चांगलं. विठाला विठाला. तर गोंधळ दोन प्रकारचा आहे. एक गोंधळ केला तर लोक नावं ठेवतात, तू चांगला नाही. व दुसरा गोंधळ जर केला तर जन्म मृत्यूच्या संसारातून, भवसागरातून, या धक्क्याबुक्कीच्या हाल अपेष्टातून मुक्त होतो. विठाला विठाला. आणि हा जो गोंधळ आहे हा देवीचा आहे, पण कोणत्या देवीचा हेच आजच्या अभंगाच्या प्रथम चरणातून सांगितलं.
अनादि अंबिका भगवती, अनादि अंबिका भगवती, अनादि अंबिका भगवती, अनादि अंबिका
अनादि अंबिका भगवती बोध परडी घेऊन हाती, पोत ज्ञानाचा पाजळती, उदो उदो भक्त नाचती. ज्या देवीचा आम्ही तो गोंधळ घालत आहोत ती देवी अनादि आहे, म्हणजे जी सुरुवातीपासूनच आहे व तिच्यापासूनच हे संपूर्ण जग निर्माण झालेले आहे. पहिले कोठेच नव्हते काही, चंद्र सूर्य तारा नाही, अवघे शून्यची होते पाही, कान्होबा तेरे तेरे ते. पहिले कोठेच काहीच नव्हते, चंद्र नव्हता, सूर्य नव्हता, तारांगण म्हणजे चांदण्या नव्हत्या, उष्णता नव्हती, वारा नव्हता, पाणी नव्हते, म्हणजे काहीच नव्हते.
घरात सर्वात मोठा कारभारी, गावात सर्वात मोठा सरपंच, त्याच्यापेक्षा मोठा आमदार, त्याच्यापेक्षा मोठा खासदार, त्याच्यापेक्षा मोठा मुख्यमंत्री, त्याच्यापेक्षा मोठा देशाचा मंत्री, त्याच्यापेक्षा मोठा पंतप्रधान, त्याच्यापेक्षा मोठा सर्व देशाच्या संघटनेचा अध्यक्ष, त्याच्यापेक्षा मोठा देव, देवापेक्षा मोठं काहीच नाही, देवापेक्षा मोठं काहीच नाही. म्हणजे सर्वात मोठे कोण? सर्वात मोठे कोण ठरले? तर काहीच नाही. म्हणजे देवापेक्षा मोठं कोण ठरलं? म्हणजे काहीच नव्हते, हेच पहिल्यापासून चालत आलेले आहे. आणि तेथे एक ढालगज निर्माण झाली. विठ्ठल विठ्ठल. तेथे एक ढालगज निर्माण झाली, तिने एवढी ख्याती केली. इंद्रदिकाशी म्हणे बाहुली, अमरपुरे तिची घरकुली. तेथे एक ढालगज निर्माण झाली, म्हणजे ही आदिमाया शक्ती ब्रह्मापासून निर्माण झाली. म्हणजे ब्रह्मदेवापासून नाही, ब्रह्मदेवापासून नाही, ब्रह्म ब्रह्म ब्रह्म, निर्गुण ब्रह्म. ज्या ब्रह्माला रंग नाही, रूप नाही, नाही वर्ण छाया,
रंग नहीं रूप नहीं नहीं वर्ण छाया,
रंग नाही, रूप नाही, नाही वर्ण छाया,
रंग नहीं रूप नहीं नहीं वर्ण छाया.
निराकार निर्गुण, निराकार निर्गुण, तू रघुराया, तू ही रघुराया, मैं गुलाम मैं गुलाम मैं गुलाम तेरा, मैं गुलाम मैं गुलाम मैं गुलाम तेरा.
निराकार निर्गुण निराकार तू रघुराया, मैं गुलाम मैं गुलाम मैं गुलाम तेरा, मैं गुलाम मैं गुलाम मैं गुलाम तेरा तेरा तेरा.
ज्याला रंग नाही, ज्याला रूप नाही, ज्याला आकार नाही, ज्याला वजन नाही, ज्याला लांबी नाही, ज्याला रुंदी नाही, ज्याला आकार नाही, ज्याला देश नाही, ज्याला काल नाही, असे जे आहे त्याला म्हणतात ब्रह्म.
आणि अशा ब्रह्मापासून ही अनादी असणारी निर्गुण माया निर्माण झाली. विठ्ठल विठ्ठल.
अनादि निर्गुण प्रगटली भवा, अनादि निर्गुण प्रगटली भवा, महिषासुर मर्दनाला, महिषासुर मर्दनाला, पापाची कराया झाड, पापाची कराया झाड, लागू तू लागू तू पावची निर्वाण, लागू तू लागू तू पावची निर्वाण. ऐ राजा ऐसा जोगवा जोगवा मागे, ऐसा जोगवा जोगवा मागे, ऐसा जोगवा जोगवा मागे, ऐसा जोगवा जोगवा मागे, ऐसा जोगवा जोगवा मागे.